आनंदपूर हे छोटेसे शहर होते. एकच सरकारी शाळा होती. सर्व वर्ग, जाती, धर्माची मुले एकाच शाळेत शिकत. विभा आणि रोहिणीही याच शाळेत 10वीच्या वर्गात शिकल्या. दोघीही जवळच्या मैत्रिणी होत्या. मात्र दोघींच्याही आर्थिक स्थितीत मोठी तफावत होती. रोहिणी एका मोठ्या जमीनदाराची मुलगी होती. विभाला वडील नव्हते आणि तिची आई शाळेत शिक्षिका होती. आर्थिक स्थितीतील फरक त्यांच्या आयुष्यात कधीच दिसला नाही. रोहिणीच्या घरच्यांचंही विभावर खूप प्रेम होतं आणि रोहिणीलाही विभाचं घर खूप जवळचं वाटत होतं. रोहिणीच्या कुटुंबापेक्षा विभाचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या कमकुवत होतं, पण प्रेम आणि आपुलकीची कमतरता नव्हती. रोहिणीला आई नव्हती. तिला विभाच्या आईकडून अगदी तिच्या आईसारखे प्रेम मिळाले. ती रोहिणी आणि विभा या दोघींना स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आणि शिकवायची. रोहिणीला कधी उशीर झाला तर विभाच्या घरी काळजी नव्हती. रोहिणीच्या वडिलांनाही हे समजले. रोहिणीचे वडीलही विभासाठी कपडे आणि मिठाई आणायचे. सणवार आणि वाढदिवसालाही ते पैसे देत असेत. दोन मैत्रिणीमध्ये खूप प्रेम, एकता आणि समानता होती. दोघींची आवडती स्वीट डिश खीर होती. दोन्हीही मैत्रिणीचे आयुष्य सुखात चालले होते. रोहिणीच्या मामाची मुलगी दिव्या हीही त्यांची वर्गमैत्रीण होती. दिव्याला त्या दोघीही पसंत नव्हत्या. तिच्या हृदयात तिला फक्त त्यांच्यासाठी वाईट गोष्टी हव्या होत्या. या सर्वांच्या 10वीच्या परीक्षा आल्या होत्या. विभाची आई दोन्ही मुलींना थोडं काटेकोरपणे शिकवत होती. गरज पडली तर ती मुलींना सीटअप करण्याची शिक्षाही देत असे. एकदा तर दिव्याने रोहिणीला 2 दिवस तिची गणित आणि विज्ञानाची प्रत मागितली. रोहिणीने दिली. जेव्हा ती विभाच्या जागी पोहोचली तेव्हा आई, जी शिक्षिका देखील होती, तिने तिला कॉपी काढायला सांगितले. रोहिणीने सगळा प्रकार सांगितला. विभाची आई रोहिणीला म्हणाली, परीक्षेच्या वेळी पुस्तकाची प्रत कोणाला देते, तीही तुझा हेवा वाटणाऱ्याला? मला 2 दिवसात कॉपी हवी आहे. नाही मिळाली तर इथे येऊन 100 उठाव अशा काढ. 2 दिवस गेले, पण रोहिणीची प्रत परत आली नाही. तेव्हा रोहिणीने बहिणीवर रागावून तिची प्रत मागितली. तेव्हा तिची बहीण म्हणाली, मी बाहेर बसून प्रत वाचत होते. आईने हाक मारली तोपर्यंत गायीने कॉपी खाल्ली होती. दुखी रोहिणी रडत विभाच्या घरी पोहोचली आणि रडतच उठून बसली.
ते पाहून विभाने तिला कारण विचारले. रोहिणीने रडत रडत संपूर्ण गोष्ट सांगितली. विभा तिला म्हणाली, रडू नकोस, ही माझी प्रत आहे. आपण दोघीही त्यातून एक एक करून वाचू. विभाची आई या आतून त्यांचे संभाषण ऐकत होती. आपल्या मुलीच्या विचारसरणीचा त्यांना अभिमान वाटत होता. काही वेळाने विभाची आई दोन्ही मुलींसाठी नाश्ता घेऊन आली. तेव्हा रोहिणी रडत म्हणाली, नाही नाही, माझ्याकडून चूक झाली. परीक्षेच्या वेळी मी माझी कॉपी माझ्या बहिणीला दिली. ती म्हणते एका गायीने माझी कॉपी खाल्ली. विभाच्या आईने रोहिणीला मिठी मारली आणि तिला शांत केले. ती तिला म्हणाली, बेटा, मी सर्व काही ऐकले आहे. आता जे काही झाले ते झाले. यातून शिका, पुढे तयारी करा. वाईट काळात योग्य उपाय आवश्यक असतो. दोघींकडे वेळ कमी आहे. दोघींनाही एकाच प्रतीतून वाचावे लागेल. तुम्ही दोघीही तुमच्या वेळेची यादी बनवा. दोघींच्याही गणित आणि विज्ञानाच्या अभ्यासाच्या वेळा वेगळ्या असाव्यात, हे ध्यानात ठेवा. आई गेल्यानंतर विभाने रोहिणीला धीर दिला. आईच्या सल्ल्यानुसार दोन्ही मैत्रिणी मिळून वेळेची यादी बनवली. त्यांनीही ठरवलं की जेव्हा आपल्याला मोकळा वेळ असेल तेव्हा खेळण्याऐवजी नोट्स लिहू, जेणेकरून आम्हा दोघींना अशा प्रकारे अभ्यास करता येईल. आईच्या सल्ल्यानुसार दोघी मैत्रिणींनी मिळून टाईम लिस्ट बनवली. अशा प्रकारे दोघीही तयारी करू लागल्या. काही दिवसातच गणित आणि विज्ञानाच्या प्रतीही तयार झाल्या. त्यांची परीक्षाही चांगली झाली. परीक्षेचा निकाल लागला तेव्हा दोघांनाही आनंद झाला. दोघींना 90% अधिक गुण मिळाले. रोहिणीचे वडील इतके खुश झाले की ते आपल्या दोन्हीही मुलींना कपडे घेण्यासाठी घेऊन गेले. विभाच्या आईने त्यांची आवडती खीर बनवली. मैत्री आणि एकात्मतेत खंड पडला नाही.